अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
नमस्कार, सिटीच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 20 जुलै 2024, वार शनिवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे, ती बोलून द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
अमरावती महानगरपालिका अमरावती पशुवैद्यकीय विभाग मोकाट जनावरे सोडणेसंबंधी सर्व पशुपालकांना सूचना. महानगरपालिका क्षेत्रातील मोकाट जनावरे सोडणेसंबंधी सर्व पशुपालकांना सूचित करण्यात येत आहे की सध्या स्थितीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये रस्त्यांवर तथा मानवी वस्त्यांमध्ये मोकाट जनावरांचा उपद्रव वाढलेला आहे. तसेच रस्त्यांवर जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेच्या पथकामार्फत पकडण्यात आलेले जनावर यापुढे 7 दिवस सोडण्यात येणार नाही. मोकाट जनावरांवर तिप्पट दंड आकारण्यात येईल. जनावरांमुळे अपघात अथवा मानवी जीवितास धोका झाल्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 90 अ गुराढोरांना रस्त्यावर भटकू देणे किंवा खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमणे करू देणे यासाठीची शिक्षा. कलम 91 शिक्षा गुरांस कोंडवाड्यात घालणे. कलम 92 हक्क सांगितलेली गुरे स्वाधीन करणे. कलम 93 हक्क न सांगितलेली गुराढोरांची विक्री. कलम 99 सडकेसंबंधीचे नियम न पाळणे. कलम 100 प्राण्यांकडून अडथळा किंवा खोडी करविणे. कलम 106 घोडे वगैरे मोकळे सोडणं, हिंसक कुत्रे मोकळे राहू देणे.
पशुपालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येत आहे. तसेच संबंधित पोलीस स्टेशन यांची परवानगीशिवाय जनावरे सोडण्यात येणार नाही. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम अनुसूचित ड प्रकरण 14 कलम 22, 23, 24 अन्वये पशुपालन संबंधी सक्षम प्राधिकरणे यांची परवानगी सादर करावी लागेल तथा कलम 376 अन्वये तथा मनपा सर्वसाधारण ठराव क्रमांक 47 नुसार पशुपालक यांच्यावर कारवाई करण्यात येईल व नागरिक क्षेत्रात गुरे पाळणे अधिनियम याबाबतची अंमलबजावणी करून संबंधिताने व पालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या आर्थिक नुकसानास महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. महानगरपालिका आयुक्त अमरावती.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच दिवशी वेगवेगळ्या 3 ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. यात कोणाच्या घरातून नगदी रक्कम तर कोणाच्या घरातून सोन्या चांदीचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच दिवशी तब्बल 3 ठिकाणी घरफोडीच्या घटना उघडकीस आल्या आहेत. तीनही घरफोडीच्या घटना 19 जुलैला घडल्या आहेत. पहिल्या घटनेत राठीनगरात राहणारे फिर्यादी हर्षवर्धन प्रभाकर निस्तानी व त्यांची पत्नी राम मेघे कॉलेजला गेले असता अज्ञात चोरट्याने घराचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. चोरट्याने कपाटातील 15,000 रुपयाची चोरी करून पसार झाला. तर दुसरीकडे त्याच दिवशी गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या सोनल कॉलनी येथे राहणारे फिर्यादी अभय दीपक काठोडे हे कामानिमित्त बाहेर गेले असता अज्ञात चोरट्याने कपाटातील 10 ग्राम सोन्याचा शिक्का, कानातील सोन्याची रिंग, 400 ग्राम चांदीच्या तोरड्या असा एकूण 81,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोराने चोरी करून पसार झाला. तर तिसरीकडे याच दिवशी गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जय सियाराम नगर येथील फिर्यादी महिला उत्तर प्रदेश येथे माहेरी गेली असता घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटातील सोन्याची चेन, सोन्याचे लॉकेट, चांदीचा पट्टा असा एकूण 6,700 रुपयाचा ऐवज चोरी करून पसार झाला. या तीनही प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहे.
शहरातील अनेक गजबजलेल्या परिसरात अनेकांनी अतिक्रमित सिमेंट ओट्याचे बांधकाम केले असून नालीवर सुद्धा बांधकाम केल्याचे निदर्शनास येत आहे. अशात आता मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीने शनिवारी इतवारा बाजारातील अनेक ठिकाणी अवैध बांधकाम केलेल्या स्लॅबवर जेसीबीद्वारे 2 पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत बेधडक कारवाई मोहीम राबविण्यात आली.
इतवारा बाजारात अनेक दुकानदारांनी आपल्या दुकानासमोर अवैध बांधकाम केल्याचे दिसून येत आहे. यासोबतच काही व्यावसायिकांनी नालीवरच आपल्या दुकानाचे पक्के सिमेंटचे ओटे बनविले आहे.
अशातच आता येथील अनेक अवैध बांधकामावर 20 जुलैला दुपारी मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीने धडक कारवाई मोहीम राबविण्यात आली. अतिक्रमण विभाग व स्वच्छता विभागाद्वारे संयुक्त कारवाई करण्यात आली असून इतवारा बाजार परिसरात नालीवर बांधण्यात आलेले अवैध कॉन्क्रीट स्लॅब तोडण्यात आले. मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी धडक पाऊल उचलल्याचे यावेळी दिसून येत आहे. उपायुक्त मडावी यांच्या आदेशाने कृष्णानगर उत्तर क्रमांक झोनचे एक स्वास्थ्य निरीक्षक मोरबाग येथील इतवारा बाजार येथे स्वच्छता विभाग व अतिक्रमण विभाग मार्फत संयुक्त अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत 2 पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात धडक कारवाई करण्यात आली आहे.
ना भाई भाई वहाँ से।
चांदूर बाजार तालुक्यातील अनेक गावांना मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसला असून अनेकांची शेती पाण्याखाली गेली आहे. माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या गावात सर्वात जास्त फटका बसल्याने प्रशासनाने तात्काळ नुकसान झालेल्या शेतांची पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतात पाण्यातच झोपून आंदोलन करू असा इशारा येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे.
चांदूर बाजार तालुक्यात मुसळधार पावसाने अक्षरशः कहरच केल्याचे दिसून आले. मुसळधार पावसाने शेतकरी मोठ्या प्रमाणावर संकटात सापडला आहे. चांदूर बाजार तालुक्यात माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या भागात पावसाच्या पाण्याने कहर केला असून शेतकऱ्यांच्या कपाशी, तूर, सोयाबीन, संत्रा या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेकांच्या शेतात शेती पाण्याखाली गेली. याआधी पाऊस नसल्याने येथील शेतकरी चिंतेत होते, मात्र आता अतिवृष्टीमुळे नवे संकट उभे झाले आहे. माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा, कपाशी, सोयाबीन पीक पावसाच्या पाण्याखाली आले असून अनेक भागात पिके वाहून गेले. सलग सुरू असलेल्या पावसाने नदी नाले ओसंडून वाहत आहे. काही भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे, त्यात काही भागात शेतकरी संकटात आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावे हे सुचेनासे झाले. चांदूर बाजार येथील तहसीलदार ऋणय जपुलवार यांनी अधिकाऱ्यांना नुकसानाचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. मात्र अद्यापही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसह नुकसान झालेल्या नागरिकांना शासकीय पातळीवर मदत करण्याची आशा पल्लवित झाली आहे. याकरिता सोनोरी, माधान, ब्राह्मणवाडा थडी या गावातील नागरिकांनी तत्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. न झाल्यास शेतामध्ये साचलेल्या पाण्यामध्ये झोपून आंदोलन करू असा मोठा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे.
पन्नालाल नगर बगीचा येथील नालाजवळील भाग कोसळला असून तो मार्ग नागरिकांनी बंद केला आहे. अशात नाला भिंतसह मार्गाचे बांधकाम करण्यात यावे, तसेच महानगरपालिकेच्या सिटी बसचे RTO मार्फत तपासणी करून तातडीने सुरू करण्यात यावी. शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव वाढू नये याकरिता योग्य पाऊल उचलण्यात यावे, अशा अनेक मागणी घेऊनचे निवेदन माजी नगरसेवक मिलिंद बांबल सह नागरिकांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना दिले आहेत. यावेळी मनपा आयुक्त कलंत्रे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदनही करण्यात आले.
पन्नालाल नगर बगीचाजवळील मोठा नाला खचल्यामुळे येथे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना तत्काळ लक्ष देऊन कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबलसह प्रभागातील नागरिकांनी सादर केले. यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पन्नालाल नगरमध्ये मोठा नाला खचला असून नागरिकांचा येण्या जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. तातडीने दुरुस्ती करावी. महानगरपालिकेच्या सिटी बसची RTO मार्फत तपासणी करून पूर्ण योग्य स्थितीत असलेल्या सिटी बस तातडीने सुरू करणे, पावसाळा सुरू असून शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव शहरात वाढू नये या दृष्टीने योग्य ती कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. 2016 ते 17ला अमरावती शहरातील मध्यवस्तीतून वाहणारे 16 मोठे नाले, 18 उपनाले यांना दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती बांधणे यासाठी 3075 करोड 67 लक्ष रुपयाचा DPR तयार करून घेतला होता. यामध्ये मारुतीनगर श्रीनाथवाडी पुलाचे बांधकाम करणे याचा सुद्धा समावेश होता. तसेच राजापेठ ते पन्नालाल नगर ते HVPM पर्यंतचा 1700 मीटर लांबीच्या नाल्याला दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधण्याचा खर्च 44,000 रुपये याबाबत पुण्याच्या युनिटी कन्सल्टंट कंपनीने सर्वे करून DPR तयार केला होता. याचा मनपातर्फे पाठपुरावा करणे आदी विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बांबल, लक्ष्मणराव धानोरकर, नीरज खेरडे, गणेशजी मारोडकर, अभिजित रौरासे, रवींद्र शेंडे, रोशन उमक, गजानन तेलंगे, अमित इंगळे, मनोज देशमुख, नरेंद्र काळे, सचिन आलटकर, शुभम बांबल, अनिल काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पन्नानगरचा जो मुख्य मोठा नाला आहे तो नाला सुरक्षा भिंती नसल्यामुळे दोन्ही बाजूने खचत चालला आहे. आता नुकताच पन्नानगरच्या पुलाजवळ जो लोकांना येण्याजाण्याचा रस्ता आहे तो पूर्ण खचल्यामुळे एखादी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. 8 दिवस अगोदर तो रस्ता खचला, तेव्हा मनपाने इस्टिमेटसुद्धा तयार केलं, पण अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही. हा कामाला तातडीने सुरुवात व्हावी या दृष्टीने आम्ही आज मनपाचे आयुक्त माननीय सचिनजी कलंत्रे साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि या जे रस्ता खचला आहे ह्या गॅप लवकर बुजवण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना येण्या जाण्यास त्रास होणार नाही, रस्ता सुरू होईल. आणि हे जे शहरातील मोठे नाले आहे, यांना सुरक्षा भिंती बांधण्यासाठी DPR मंजूर आहे. हा DPR शासनाकडे पाठवला असून महानगरपालिकेतर्फे याचा पाठपुरावा करा. त्याच दृष्टीने अमरावती शहरात मागील काही दिवसापासून सिटी बस बंद झाली आहे, त्यामुळे नागरिकांना अत्यंत प्रचंड त्रास होत आहे. बडनेरा ते अमरावती येण्याकरता 50 रुपये ॲटोवाले घेत आहे, तरी या सिटी बसची तात्काळ तपासणी करून या सिटी बस सुरू कराव्या. त्याचप्रमाणे अमरावती शहरातील साफसफाई चांगल्या तऱ्हेने व्हावी, जेणेकरून शहरामध्ये डेंग्यू मलेरियाची प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीने सुद्धा महानगरपालिकेने कारवाई करावी, या दृष्टीने आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या 21 जुलै ते 27 जुलै दरम्यान धामणगाव रेल्वे मतदारसंघात अनेक सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. तर चांदूर रेल्वे येथे तालुका जनसंपर्क कार्यालयाचे सुद्धा उद्घाटन करण्यात येणार आहे. याच जनसंपर्क कार्यालयात शेतकऱ्यांकरिता मोफत योजनेचा विमा काढण्यात येणार आहे, अशी माहिती अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
येणाऱ्या 27 तारखेला आमचे पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही 21 ते 27 हा सप्ताह उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करण्याचा मानस पक्षाच्या वतीने, अमरावती जिल्ह्याच्या वतीने साजरा करण्याचा ठरवलं. आणि त्यानिमित्तानं आमचे संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख मनोजभाऊ कडू, स्वराज ठाकरे, प्रमोदभाऊ कोळ आणि राजीवभाऊ पांडे सर्व आमच्या पक्षाचे पदाधिकारीच्या उपस्थितीत हा असा मानस आहे की जिल्हा बँकेमध्ये आम्ही आमची जी लाडकी भगिनी आहे तिला मोफतमध्ये त्या योजनेसाठी खातं काढून देण्याचा आमचा मानस आहे. आणि त्यानंतर जे शेतकरी पीक विमा अजून त्यांनी भरला नाही त्यांना आम्ही मोफतमध्ये पीक विमा भरून देण्याची संपूर्ण कारवाई, ऑनलाईनसाठी जे काही त्यांना खर्च लागेल तो संपूर्ण खर्च आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने करण्याचा आमचा मानस आहे. व त्यानंतर रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात येणाऱ्या 21 तारखेपासून आमचे रक्तदान शिबिर होणार आहे. त्यानंतर आमच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि आमच्या संपूर्ण सांगितल्याप्रमाणे जी आपला कुपोषित भाग आहे आदिवासी समाजाचा आपला धारणी मेळघाट, तिथे आमचं महिलांसाठी शिबिर आम्ही आयोजित करणार आहे. त्यासाठी मोठ्या मोठ्या टीम्स आणून तिथं धारणीमध्ये राबवणार आहे आणि काही प्रमाणात आपण प्लेनमध्ये सुद्धा ती योजना राबवणार आहे. व त्यानंतर पक्षासाठी गाव तिथे शाखा, गाव तिथे शिवसैनिक असा आम्ही अभियान राबवणार आहे व सदस्य नोंदणी सुद्धा आम्ही त्या 7 दिवसामध्ये आम्ही राबवणार आहोत. अशा प्रकारे ह्या संपूर्ण भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या नेत्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचे उद्धव साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी आम्ही जनतेपुढं आणि हे सप्ताह साजरा करून अशी आम्ही अपेक्षा बाळगणार आहे, बाळगतो.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. शहरातील गौडीपुरा येथे भाड्याने राहणारे फिर्यादी राजू हुसेन उर्फ राजू बंगाली यांचा 12 वर्षीय मुलगा आरिफ शेख आयनूर शेख हा घरातून अचानक बेपत्ता झालाय. आरिफ हा आंघोळ करण्यास बाथरूममध्ये गेल्यानंतर मात्र कुठेच दिसेनासा झाला. यावर नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला असता कुठेही त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे अज्ञाताने फूस लावून पळून नेल्याची तक्रार नातेवाईकांनी दाखल केली आहे. कुणाला दिसून आल्यास नागपुरी गेट पोलिसांसोबत संपर्क साधण्याचे आवाहन नातेवाईकांनी केले आहे. मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात गांजा तस्करीसह गोवंशची तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे. तस्करी करणाऱ्या वाहनांची जर बहिरम चेकपोस्टवर कसून तपासणी केली तर धडक कारवाई होऊ शकते. मात्र आता येथील चेकपोस्टवर कोणतेही पोलीस कर्मचारी दिसून येत नाही. कोणती निवडणूक आली की याच ठिकाणी बॅरिकेड्स लावून धडक तपासणी मोहीम सुरू होते. आता मात्र येथे स्वतःहून बॅरिकेड्स बाजूला सरकवून वाहने काढण्याची वेळ आली आहे. यावर प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.
महाराष्ट्र मध्य प्रदेशला जोडणारा पाळणा नदीचा पूल हा ब्रिटिशकालीन पूल जर्जर स्थितीमध्ये झाला असून हा पूल केव्हाही कोसळू शकतो. याकडे बेतूल व अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची सीमारेषेवर बहिरम येथे शेवटची चेकपोस्ट आहे. याच चेकपोस्टवर पोलिसांनी कसून वाहनांची तपासणी केल्यास गांजासह गोवंश तस्करीला आळा बसू शकते. मात्र हल्ली याच चेकपोस्टवरून दररोज ये जा करणारे वाहन चालक हे स्वतःहून बॅरिकेड हटवून वाहने बाहेर काढतात. यामुळे मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात गांजा तस्करी, गोवंश तस्करीच्या घटना घडत आहे. पोलिसांनी जर बहिरम चेकपोस्टजवळ वाहनांची कसून तपासणी केली तर अनेक घटना उघडकीस येऊ शकते. मात्र येथे तेरी भी चूप मेरी भी चूपचा प्रकार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. विशेष म्हणजे कोणतीही मोठी निवडणूक आली की प्रशासन याच चेकपोस्टवरून कसून तपासणी करतात. एकदा निवडणूक संपली की हेच चेकपोस्ट रामभरोसे होत असतात.
महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील राज्य परिवहन विभागाच्या चेकपोस्टचा कोणी वाली नाही अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे की काय, असे दृश्य येथील चेकपोस्टवर दिसून येत आहे. धारणी मार्गाने जाणाऱ्या चेकपोस्टवर अंधाधुंदी कारभार सुरू आहे. ओव्हरलोड वाहनांची तपासणी करण्यास येथे कोणताही अधिकारी दिसत नाही. त्यामुळे चेकपोस्टवरनं अनेक अवैध साहित्यांची तस्करी होत आहे.
महाराष्ट्र मध्य प्रदेशला जोडणारा पाळणा नदीचा पूल हा ब्रिटिशकालीन पूल जर्जर स्थितीमध्ये झाला असून हा पूल केव्हाही कोसळू शकतो. याकडे बेतूल व अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर राज्य परिवहन विभागाचे चेकपोस्ट असून येथे अंधाधुनीचे कामकाज सुरू असल्याचे दिसून येत आहे. वाहनांकडून रोड टॅक्स वसुली करण्यासाठी जीएसटीचे अधिकारी नसल्याने दररोज कोट्यावधी रुपयाची जीएसटी चोरी येथे होण्याची बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे याच चेकपोस्टवर राज्य उत्पादन शुल्क यांचे अधिकारी सुद्धा उपस्थित राहत नाही. ये जा करणाऱ्या ट्रॅव्हल्समधून चेकपोस्ट समोर अनेक प्रवाशांना उतरून पुढे आणखी ट्रॅव्हल्समध्ये बसवून पुढे प्रवासाला सुरुवात होते. हे दृश्य अनेक अधिकारी नागरिक सुद्धा उघड्या डोळ्यांनी पाहतात. मात्र अनेक ट्रॅव्हल्स मालकाचे आधीच सेटिंग असल्याने अशावर जाणून बुजून दुर्लक्ष केले जाते.
राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारसह राज्य सरकार थकीत पीक कर्ज योजनेत लाभ देणार का, याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आधी माजी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. त्यात अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. पुढे 2019 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार आले असता शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू करण्यात आली होती. त्या योजनेत सुद्धा शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. आता आगामी निवडणूक दरम्यान शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ मिळणार का, याकडे आता सर्व शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. राज्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना काढली होती. या योजनेत प्रशासनाने 2 दिवसात जिल्हास्तरावरील संबंधित बँकेकडे शेतकऱ्यांच्या नावाची माहिती पाठवण्याचे आदेश दिले होते. केंद्र सरकारच्या थकीत पीक योजनेअंतर्गत राज्य सरकारने 2017 मध्ये माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती. यात शेतकऱ्यांना 50,000 रुपयेपर्यंत कर्ज माफ तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000पर्यंत अनुदान लाभ मिळाला. 1,97,596 खातेदार शेतकऱ्यांना 373 कोटीचा लाभ कोल्हापूर शेतकऱ्यांना मिळाला होता. पुढे 2019 महाविकास आघाडीचे सरकार आले असता महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविण्यात आली होती. यानंतर 2 लाखपर्यंत थकीत कर्ज माफ तर नियमित परतफेड करणाऱ्याला शेतकऱ्यांना 50,000 अनुदान देण्यात आले होते. आता राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना पुन्हा राबविण्यात आली आहे.
शेतकऱ्यांची माहिती सरकार बँकेच्या आयकर विभागाला देण्याचे नियोजन बँकेच्या विभागाला सूचना देण्यात आल्या. 2017मध्ये दिलेल्या पैसे कर्जमाफीचे पैसे 2024 पर्यंत संपत आले असताना सुद्धा पैसे जमा झाले नाही. आता येणाऱ्या विधानसभा 2024 पूर्वी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्जमाफीची परतफेड करणार का हे आता पाहावे लागणार आहे.
हवामान विभागाच्या नागपूर जिल्ह्यात शनिवारी 20 जुलैला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केल्याने मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालय बंद ठेवण्यात आले. आता अमरावतीत सुद्धा रविवारी मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. 21 जुलैला मुसळधार पाऊस बरसणार असून रविवारी किमान तापमान 24 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 26 अंश सेल्सिअस यासोबतच 100% पावसाची शक्यता असून ढगांची व्याप्ती 100% राहणार आहे. सोमवार दिनांक 22 जुलैला सुद्धा एवढं राहणार असल्याची सुद्धा यावेळी हवामान विभागाने वर्तविले आहे. सोमवारी किमान तापमान 23 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 25 अंश सेल्सिअस पर्यंत राहणार असून 53 अंश मिलीमीटर पर्यंत पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल जिल्हाभरातील दर्शक आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये NXT setup box channel number 117, Jio setup box channel number 872, GTPL setup box channel number 73, Fastway setup box channel number 256 यासोबतच मेळघाट येथे NXT setup box channel number 122 वर बघू शकता. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी त्वरित संपर्क करावा. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स म्हणजेच ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि एक्स ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.